शेगायचे आपण अं, नव्वद हजार रुपये सांगतो. प्युअर गिर, प्युअर गिर म्हणणाऱ्यांसाठी का आणलेली आपण खास.
नव्वद हजार सांगताय, व्यवहारात बसल्यावर कमी होईल.
हो, थोडंफार म्हणजे हिचा सौदा झालेला आहे साहेब.
झालेलं आहे का?
हिचाही ऑनलाईन त्यांना व्हिडिओ टाकला होता, त्याच्यावर आपण सौदा केलेला आहे.
हा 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 म्हणजे टॉप क्वालिटीची पाहिजे त्यांना तुम्ही उपलब्ध करून देताय.
हो, आपण हिला पंच्याऐंशी हजार रुपयाला फायनल दिली, दुसऱ्यांदा आहे खाली व्हायला. आणि हिची पंधरा लिटरची आपण गॅरंटी दिली.
हा हा फुल गॅरंटी देताय.
हा, स- दाताला सहा दात आहे आणि प्युअर गिर मध्ये.
पहा मित्रांनो, ज्याला गिर गाईमधलं कळतंय त्यांनी नक्कीच या गाईकडे पहा, चेहऱ्याकडे पहा, कानाकडे पहा,
हो, हिला माता बिता दाखवा, तोंडबींड दाखवा सगळं. हो, हे वाशी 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 जवळ आपण दिलेले आहे.
कपाळ पहा आणि हिचं वशिंड सुद्धा पहा. तुम्हाला या अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तर त्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा, स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. राहुल शेठ, ह्या गाईचं काय सांगताय?
बोला ना. अ, ही गाय ऑनलाईन मला व्हॉट्सअपवर फोटो मागून घेतला होता त्यांनी, व्हिडिओ मागून घेतला होता. हे शांत समाधानपणा पाहिलं त्यांनी आणि व्हॉट्सअपला त्याचा आपला गुगल पेला हिचे ॲडव्हान्स आलेले आहे आपल्याला. ही तिसऱ्या हा विक्री झालेली, तिसऱ्यांदा खाली व्हायला ही आठ ते दहा दिवस टाइम आहे.
हा, म्हणजे विक्री झाली काय? हा, काय किंमत सांगितली होती?
किंमत त्यांना आपण सत्तर हजार रुपये सांगितले होते, पण एकसष्ट हजार रुपयाला आपण फायनल दिली त्यांना.
एकसष्ट हजार गाई विक्री झाली.
हो हो,
मित्रांनो, तुम्हाला या अशा पद्धतीची गाय खरेदी करायचं असेल,
पुण्याजवळ मरकड म्हणून गाव आहे, तिथले आले होते, म्हणजे फोन केला होता त्यांनी, तर त्यांना गाय दिली.
हा हा
आज भरून जाणार आहे. त्यांना बाकीचे जे पेमेंट आहे त्यांच्या घरी गेल्यानंतर ते बाकीचे पेमेंट करणार आहेत. त्यांनी अकरा हजार रुपये आपल्याला ॲडव्हान्स मारले.
अकरा हजार रुपये ॲडव्हान्स मारलाय आणि गाय बुकिंग करून टाकली.
हो, बुकिंग करून टाकले.
मित्रांनो, तुम्हाला सुद्धा अशीच बुकिंग करायची असेल तर डायरेक्ट संपर्क करू शकता. म्हणजे नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे.
हां,
मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आपण राहुल शेठ यांच्या घरी आलो आहोत आणि या शेतकऱ्यांच्या गाड्या पाहत आहे. तर आपण पाहू आतमध्ये किती व्यापारी आलेत किंवा शेतकरी आलेत राहुल शेठ यांच्याकडे खरेदीला, तर आपण जाणून घेऊ आता.
ते गाडी नाही उठलं बसल्यामुळं हलपा जोरात. दुसऱ्यांदा आहे ते काँक्रेजमध्ये बाहेरच्या पण आहेत ना.
या गायी आहेत त्यांच्याकडे आज.
हो, जे पसंत आहे ते. ही गाय दुसऱ्यांदा आहे, ही तिसऱ्यांदा आहे. ही दोन दिवसात खाली होईल, एक दहा बारा दिवस गेली. उठवा ना, नाही दमून आलेत गाय, सत्तावीस अठ्ठावीस घंटे गाडी झाली, त्याच्यामुळे एक दोन दिवस गाय जागेवर नाही. शेपूट झाले गाय उठते त्याला काय.
पहिलीचं
ही गाय दुसऱ्यांदा आहे खा जाण्याला, एक दहा ते बारा दिवस टाइम आहे हिचा.
हा हा
आणि दाताला सहा दात आहे, एकदम प्युअर मध्ये. तिची आपण सांग गिर मध्ये एकदम प्युअर मध्ये.
क्वालिटीला हा
आणि दुधाची चौदा लिटरची गॅरंटी देतोय.
फुल गॅरंटी चौदा लिटरची देत आहे.
हो हो. आणि याची किंमत नव्वद हजार रुपये सांगतो आपण.
नव्वद हजार व्यवहारात बसले हो.
थोडेफार इकडे तिकडे होते.
राहुल शेठ, हिचं काय होईल म्हणले फायनल?
हो. हिचे नव्वद हजार सांगतो आपण, ऐंशी हजार रुपये फायनल देऊन टाकू.
ऐंशी हजाराला फायनल देतात.
हो, दुसऱ्या दाताला आहे, चौदा लिटरची याची फुल गॅरंटी.
हा, पुढल्या गायचं काय सांगितलं?
ही गाय अं, तिसऱ्यांदा आहे खाली जाणायला, एक दोन तीन दिवसात खाली होईल ही.
हम्म दोन तीन दिवसात येईल.
हो.
काय होईल तिचं?
अं, ह्या गाईचे आपण सांगतो पंचावन्न हजार रुपये, फायनल एक पन्नास हजार रुपयाला देऊन टाकू.
व्यवहारात बसले अजून कमी होतील.
हो.
हा, पुढल्या गायचं?
ही गाय जाणार एक सात ते आठ दिवस टाइम आहे.
हा, काय होईल तिचं?
प्युअर प्युअर गिरमध्ये. हे गाईचे पण आपण पंचावन्न हजार रुपये सांगतोय.
पंचावन्न हजार सांगताय.
हो, कमी होते.
व्यवहारात बसले अजून कमी होतील.
ही गाय वेलेली आहे, हिला खाली कारवड आहे.
हा, कलोड आहे का?
एक आठ दहा दिवस झाले जणून. हिला आपण बारा लिटरची गॅरंटी देत आहे. आणि कि- हो हो आणि किंमत पासष्ट हजार रुपये सांगतोय.
बारा लिटरची फुल गॅरंटी देत आहे. पासष्ट व्यवहारात बसल्यावर
हो, नाही होते तो एक दोन पाच इकडे तिकडे होते, जास्त नाही होत.
जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काबरीचं
काबरी एक पंधरा ते वीस दिवस टाइम आहे, दुसऱ्यांदा खाली व्हायला आहे. आणि अं, हिची आपण किंमत सांगतो पंचावन्न हजार रुपये, पण पंचेचाळीस हजार रुपयाला आपण फायनल देऊन टाकू.
पंचेचाळीस हजाराला देऊन टाक.
हो हो.
पुढल्या गाईचं
त्याच्यानंतर ही जनलेली आहे, हिला पण खा खाली कारवड आहे. हिला आठ लिटर आठ लिटरची गॅरंटी देतोय.
वेलेली ना?
आणि अं, हिची किंमत पंचेचाळीस हजार रुपये सांगतो आपण, चाळीस हजार रुपये फायनल देऊन टाकू.
पाहता मित्रांनो, ते पलीकडली बारीक कालवड तिची आहे चाळीस हजाराला.
हो.
पाहता मित्रांनो, ही गाई खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. हा, हिचं
ही गाय अं, दुसऱ्यांदा जनलेली आहे, लिलेडी म्हणतात तिला.
हा हा
आणि हिला खाली गोर आहे. हिची आपण पंचेचाळीस हजार रुपये सांगतो, चाळीस हजार रुपये आपल्याला फायनल द्यायची.
चाळीस हजारात.
हो.
किती वेताची?
अं, दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्या. हम्म हिचं काय होईल?
हिचे आपण अं, नव्वद हजार रुपये सांगतो साहेब, ऐंशी हजार आपण फायनल देऊ. आणि अं, ही हा वेलेली, हिला खाली कारवड आहे, काबरा गिरमध्ये आहे.
वेलेली ना?
आणि हिचं तिसरं वेत आहे. हिला आपण अठरा लिटरची गॅरंटी देतो.
अठरा लिटरची.
हो, मोठ्या मापाची आहे. आता ट्रॅव्हलिंग मध्ये आली.
राहुल शेठ, हिचं काय होईल गॅरंटीचं?
बोला ना. ही गाय तिसऱ्यांदा जनलेली आहे, हिला खाली कारवड आहे.
हम्म
आणि हिची अठरा लिटरची आपण गॅरंटी देतो दुधाची.
फुल गॅरंटी देत आहे.
हो. आता ही रात्री अं, गाडीतनं आल्यामुळे अजून ते अजून व्यवस्थित चारा पाणी नाही झाल्यामुळे अजून व्यवस्थित दिसायला ते.
चालतंय. फायनल काय होईल हिचं?
फायनल आपण ऐंशी हजार रुपयाला देऊ साहेब.
ऐंशी हजाराला देत आहे.
हो.
राहुल शेठ, हा नंदी आणलाय तुम्ही वळू,
हो. हो, रघु नावाचा आहे हा, भावनगर ब्रीड लाईनचा आहे, प्युअर गिरमध्ये.
भावनगर ब्लड लाईनचा आहे का?
हो, एकदम शांत स्वभावाचा आहे. या आपण फक्त आपले जे कस्टमर आहेत ज्यांना असं वाटतं की आपली गिर गाय गाभण राहत नाही, काही जर प्रॉब्लेम आला तर त्या आपल्या कस्टमरसाठी फ्री सेवेसाठी आणलेला आहे.
हा, गिर गाय का राहत नाही गाभण, याचं कारण काय आहे का?
आपल्या इकडे डॉक्टरांचं एवढी गिर गायबद्दल माहिती नसल्यामुळं थोडा प्रॉब्लेम येतो. गिर गायची पिशवी लवकर बंद होत नाही भेटून आल्यानंतर. आपल्या जर्सी गायची तशी लवकर बंद होते पिशवी, त्याच्यामुळं थोडा प्रॉब्लेम येतो.
हे माझं बऱ्याच दिवस राहतो गिर गायचा, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो.
हो हो, प्रॉब्लेम येतो.
मित्रांनो, तुम्हाला जर गाई लावायची असेल आणि तुम
आपण आपल्या आपल्या कस्टमरसाठी खास एक लाख रुपयाचं वळू आणलाय, हे विक्रीसाठी नाहीये.
आणि जर एखादी गायचं लावून उक्ती द्यायची असेल तर कितीपर्यंत देऊ शकता?
तसं आपण आपल्या कस्टमरसाठी फ्री ठेवलं. जर बाकी दुसरं कोणी आलं तर आपण तीन हजार रुपये चार्जेस घेऊ, जे सिमनसाठी लागतात.
हा
अं, समजा डॉक्टरकडून आपण सिमन प्युअर गिरचं जर घेतलं तर त्याचे ते चार पाच हजार रुपये चार्ज करतात, आपण तीन हजार रुपयात सोडू सोडू आपण.
हा मित्रांनो, तुम्हाला याची गाय गाभण ठेवायची असेल त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तसेच तुमच्याकडील गाभण गाय विक्री करायची असेल तरी तुम्ही राहुल शेठ यांना कॉन्टॅक्ट करू शकता. ते गाभण गाय सुद्धा खरेदी करतात.
हो हो,
आणि राहुल शेठ, आज टोटल गाय किती आहेत आपल्याकडे?
बोला. आज टोटल पंचवीस गाई आहेत.
पंचवीस गाय आहेत.
हो,
सगळ्यात कमी रेंज मध्ये गायचे रेट काय आहेत?
पस्तीस हजार रुपयाला आपल्याकडं, नव्वद पंच्याऐंशी पर्यंत आहेत.
जास्त? हा, तर ही गाय आता तुम्ही गेली पुण्यामध्ये.
मरकडा मरकडा. आणि ती जी बाहेरची दुसरी मोठ्या मापात दाखवली ती वाशी वाशी मार्केट तिथे गेली.
हा हा, ही गायचं काय सांगितलं?
ही गाय दुसऱ्यांदा जाण्याला आहे, एक पंधरा दिवस टाइम आहे. हिचे आप पासष्ट हजार रुपये सांगतोय.
पासष्ट हजार सांगताय.
हो, मोठ्या मापाची फायनल साठ हजार रुपये देऊ.
फायनल काय आहे? साठ हजार. हिचं
काही वाढलं, हिला आठ लिटरची गॅरंटी, हिला एक दहा ते बारा दिवस झाले जणू. फायनल आपल्याला चाळीस हजार रुपये द्यायची. आठ लिटरची गॅरंटी, दोन टाइम येऊन इथं पिळून नेली तरी चालेल.
चाळीसला द्यायची फायनल.
हो, फायनल.
मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. राहुल शेठ, हिचं काय होईल?
बोला ना. ही दुसऱ्यांदा खाली व्हायला, हिची आपण आठ लिटरची गॅरंटी देतो दुधाची हिची.
आठ लिटरची फुल गॅरंटी देत आहे.
हो, हिचे पन्नास हजार रुपये सांगतो, पण आपल्याला पंचेचाळीस हजार रुपये आपण फायनल द्यायची आपल्याला.
पाहता मित्रांनो, अशा स्वरूपाची गाई आहे.
एक दहा ते बारा दिवस गेले अजून जाण्याला.
पंचेचाळीस हजार तुम्हाला उपलब्ध आहे. कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
हो, मी ज्यांना कोणाला असं वाटतं की आपल्या घरी नेल्यानंतर गाय सेट करून आपल्याला त्याचं दूध खायचंय, त्यांच्यासाठी आपण आणलेली. आणि हिची फक्त किंमत फायनल एकदम पस्तीस हजार रुपयाला आपण ही गाय देणार.
फक्त पस्तीस हजार.
हो, तिसऱ्यांदा आहे खाली व्हायला.
मित्रांनो, खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. साधारण आठ ते दहा लिटरची, आठ दहा लिटरची फुल गॅरंटी.
हो, दहा लिटरची गॅरंटी हिची. हो, एक महिना कच्ची पण.
मित्रांनो, खरेदी करायचं असेल डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. हिचं काय का?
हिला एक वीस दिवस टाइम आहे. हो, हिचे पंचावन्न हजार रुपये सांगतोय आपण, हिला पन्नास हजार रुपये फायनल देऊ.
हा, हिचं काय होईल? मित्रांनो, तुम्हाला गाई खरेदी करायची असतील यांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
आणि मोठ्या मापाची एकदम. हो,
राहुल शेठ, हिचं काय होईल?
ही गाय दुसऱ्यांदा आहे, जणाला एक चार पाच दिवस टाइम आहे. हिचे आपण पंचावन्न हजार रुपये सांगतोय, पण पन्नास हजार रुपयाला आपण फायनल देऊ आणि दहा लिटरची हिची गॅरंटी देऊ.
फुल दहा लिटरची गॅरंटी देत आहे.
हो हो.
मित्रांनो, तुम्हाला गॅरंटीशीर गाय खरेदी करायची असेल तर राहुल शेठ यांना कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही अशा पद्धतीच्या गाय खरेदी करा. हिचं काय होईल?
बोला.
खूप मोठ्या मापाची गाय आहे.
हिचे आपण एक लाख अकरा हजार रुपये सांगतोय.
एक लाख अकरा हजार.
अकरा हजार रुपये.
या वरात बसल्यावर कमी होईल.
ही दुस हो, व्यवहारात बसल्यानंतर कमी होईल.
कोणत्या जातीची गाय?
एकदम प्युअर गिरमध्ये आहे.
प्युअर गिर मध्ये गाय आहे.
हो, दुसऱ्यांदा आहे, दुसऱ्या वेताला आहे.
राहुल शेठ, किती व्यवहार झाला?
बोला ना. विचारा, पार्टी समोर आहे.
मामा कोणत्या गावून आले?
तांदळी तुम्हाला श्रीवण तालुका.
मित्र, कसा झाला व्यवहार?
बोला ना. हे दुसऱ्या वेताला खाली व्हायला होती काय, एकदम छान समाधान आहे.
हा
त्यांना एकावन्न हजार रुपये फायनल गाय दिली.
पाहताय मित्रांनो, इतक्या माणसामध्ये सुद्धा शांत स्वभावाची आणि आपल्या कॅमेऱ्याकडे पाहत गाई उभा राहिलेली आहे.
नऊ अकरा नऊ ते अकरा लिटर दूध आहे.
नऊ ते अकरा लिटर फुल गॅरंटी दिली.
हो, फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी. नाही दूध दिलं तर प- मा- राहुल शेठ म्हणले
रिटर्नचे बोले.
मामा व्यवहार व्यवहार किती झाला?
एक्कावन्न हजार रुपये झालाय.
एक्कावन्न हजार रोख व्यवहार झाला.
पंचावन्न सांगत होते, एक्कावन्न फायनल झालंय.
मग चार हजार कमी केले त्यांनी.
आपण जास्त किमती सांगितलं तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून येणारे बरेच लोक आहेत, त्यांना असं वाटतं की यांनी किंमत सांगितल्यानंतर आपण व्यवहार करावा, पण मी मुळात किंमतच जास्त सांगत नाही.
माझ्या गाडीने पोहोच करणार आहे मित्र या नात्याने.
मित्रांनो, तुम्हाला या अशा स्वरूपाची गाय खरेदी करायची असेल त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. राहुल शेठचा नंबर स्क्रीनवर दिलाय, आपण कॉन्टॅक्ट करा आणि अशा स्वरूपाची गाय खरेदी करा.
एकच नंबर गाय आहे.
मामा, गाय घेतली, तुम्हाला कसं वाटलं?
हम्म. फार आनंद आहे गाय घेऊन. मी त्या दिवशी इकली शनिवारी, त्याच्यामुळे लगेच दुसरी गाय घेतली आज.
हा
पण आल्यावर गाय पटली.
नाही, राहुल शेठ हा माणूस व्यवहाराला कसा आहे?
एकदम दोनच शब्दात, दोनच शब्द,
दोन शब्दात व्यवहार कर. हा, कसा झाला व्यवहार?
समोर आहे ना उभा. त्यावर एकदम सरळ झाला, सुटसुटीत झाला, दोनच शब्दात.
दोनच शब्दात.
आणि रोख झाला ना?
रोख रोख.
हो,
राहुल शेठ, हिचं काय होईल?
बोला. ही काय दुसऱ्यांदा खाली व्हायला एक आठ ते दहा दिवस टाइम आहे अजून तिला.
आठ ते दहा दिवस टाइम आहे.
हा, दुधाची आपण दहा लिटरची गॅरंटी देतोय तिची.
दहा लिटरची फुल गॅरंटी देत आहे.
हो, तिची किंमत आपण पन्नास हजार सांग सांगतोय, पण आपण पंचेचाळीस हजार रुपयाला आपण फायनल देऊ.
पंचेचाळीस हजाराला फायनल होईल.
हो हो.
मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.